तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत आहे. आज देखील मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे, कारण एक नवीन अपडेट, नवीन महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी आता नवीन नियम समोर आलेले आहेत, ते मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये जे नवीन बदल झालेले आहेत ते कोणते आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पाहणार आहोत लाडक्या बहिणींसाठी आलेले नवीन नियम कोणते. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल आणि जानेवारीपर्यंतचे सर्व हप्ते तुमच्या खात्यावर जमा झालेले आहेत, याचाच अर्थ आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हे नवीन नियम माहिती असणं खूपच गरजेचं आहे. आता लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा हप्ता तिसऱ्या आठवड्यात देण्यात येणार अशी माहिती समोर आलेली आहे. आतापर्यंत आपण जसं डिसेंबरचं बघितलं, जानेवारीचं बघितलं, वीस तारखेच्या नंतर म्हणजेच तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत होता. तर आता ह्यापुढेही आपल्याला प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता आपल्या खात्यात जमा होणार आहे. लाडकीचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या बहिणींना लाभ मिळणार नाही. तसेच लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्डही आता तपासले जाणार आहेत. त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या बहिणीच्या घरामध्ये कोण एकही व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल तर ते देखील आता चेक होणार आहे आणि त्या बहिणीला पुढे हप्ता मिळणार नाही. आणि जर का कुटुंबातील एकूण उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर लगेचच अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहेत त्या त्या सर्व बहिणींना प्रत्येक वर्षाला म्हणजे दरवर्षी जून ते जुलैमध्ये ई के वाय सी करणे गरजेचे आहे. आणि लाभार्थी महिला हयात आहे की नाही याची देखील पडताळणी होणार आहे. म्हणजे आपल्याला दरवर्षी जून जुलैमध्ये ई के वाय सी करायची आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला हयात आहे का नाही हे देखील चेक होणार आहे. तर मित्रांनो, हीच महत्त्वाची आणि नवीन अपडेट आहे. नवे नियम आलेले आहेत. आता मी तुम्हाला सांगणार आहे, हे नवे नियम आपण पाहिलेले आहेत. आता जे नवीन बदल झालेले आहेत लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीमध्ये, पडताळणीनंतर ज्या ज्या बहिणी पात्र ठरलेल्या आहेत त्या त्या बहिणींसाठी जे नवीन नियम आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत.
तर इथपर्यंत आले आहात तर पुढचा व्हिडिओ देखील बघूनच जावा, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती आहे या व्हिडिओमध्ये. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती समजेल. तर लाडकी बहीण योजनेमध्ये जे नवीन बदल झालेले आहेत ते कोणते, त्याचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. तर नव्याने ज्या बहिणी पात्र झालेल्या आहेत त्यांचा निधी म्हणजेच हप्ता जुलैपासून न देता त्यांचा अर्ज जेव्हापासून मंजूर झालाय त्या महिन्यापासून देण्याचं निधी वाटप करण्याचं ठरलेलं आहे. नव्याने पात्र झालेल्या महिलांचा हप्ता जुलैपासून न देता त्यांचा अर्ज ज्या दिवसापासून मंजूर झालाय त्या महिन्यापासून अर्ज वाटप होणार अशी माहिती समोर येत आहे. म्हणजे आता आपण अगोदरपासून जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे तर आपल्याला जुलैपासूनचा हप्ता मिळाला आहे. मात्र ज्या बहिणींनी ऑक्टोबरमध्ये लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यांचा आता त्यांचा आतापासून जर हप्ता सुरू होणार आहे तर अशा बहिणींना त्या महिन्यापासून, ज्या महिन्यात त्यांचा अर्ज मंजूर झाला त्या महिन्यापासून त्यांचा हप्ता सुरू होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. तसेच दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी आणि हयात प्रमाणपत्र पाहूनच पुढचा हप्ता मिळणार ही देखील माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास लाभार्थी महिला अपात्र ठरवलेली जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे चार चाकी गाडी असल्यास लाभार्थी महिला अपात्र होईल असे देखील सांगण्यात येत आहे. आणि आता नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी होणार आहे. तसेच अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलेला देखील आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळणार आहेत. संजय गांधी योजना झाली किंवा आणखीन अन्य कोणत्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर आता तुम्ही लाडकी बहीण योजनेमधून बाद होणार आहात. त्याचप्रमाणे जर तुमचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल, म्हणजेच तुम्ही पासष्ट वय ओलांडलं असेल तर अशा बहिणी आता अपात्र होणार आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत पाच लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. यामध्येच काही बहिणींनी स्वतःहून लाभ नाकारला आहे, कारण आता त्यांच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे, त्यांनी स्वतःहून अर्ज केलेले आहेत की आता आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको. तर अशा देखील महिलांनी स्वतःहून अर्ज केलेल्या महिलांचा आधी घेतलेला हप्ता वसूल कर करणार नाही अशी देखील माहिती स्वतः आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितले. कारण त्यांनी सांगितले, ज्या बहिणींनी स्वतःहून पुढील हप्ता नाकारलेला आहे आणि ज्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणींना पुढे हप्ता मिळणार नाही. मात्र आतापर्यंत त्यांनी जेवढे हप्ते घेतलेले आहेत ते हप्ते देखील सरकार परत घेणार नाहीये. ही बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी खूपच दिलासादायक आहे, कारण बहिणींना काळजी वाटत होती की आता लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत आम्हाला मिळालेले हप्ते सरकार परत वसूल करेल का? तर ही माहिती स्वतः आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे की आता आता अगोदर घेतलेल्या हप्त्यांची परत व परत वसुली होणार नाहीये, तर आधी घेतलेले आधी दिलेले पैसे हे बहिणींकडेच राहणार आहे. मात्र सर्व अपात्र ठरलेल्या बाद झालेल्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही आणि त्या कायमस्वरूपी या योजनेतून अपात्र होणार आहेत. तर हीच महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, हीच अपडेट तुमच्यासाठी देखील महत्त्वाची नक्कीच आहे. म्हणूनच ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांना आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती समजेल. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.